नमस्कार मित्रांनो, आज मी एक नवीन राजकीय व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजपर्यंत माध्यमातून आपल्याला बातम्या येत आहेत की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये अजूनही अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आलेले नाही, हे आजही स्पष्ट होत नाही आहे. शिवाय प्रकाश आंबेडकर यांच्या नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे खळबळ माजलेली आहे. परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही वादग्रस्त विधानं केलेली आहेत ते आपण बाजूला ठेवूया, परंतु त्यांनी एक जी गोष्ट सांगितलेली आहे ती वस्तुनिष्ठ आहे असं मला वाटतं. त्या पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने बाळासाहेब आंबेडकरांना विचारलंय की महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय व वंचितला या या जागा देणार असं त्यांचं म्हणणं आहे, त्यावर तुमचं मत काय? त्यावर बाळासाहेब आंबेडकर म्हणाले की मला काय माहीत नाही, आता मला तुमच्याकडूनच कळतंय. या विधानावरून सर्वसामान्यांना असं वाटायला लागलंय की महाविकास आघाडी या जागा वाटपांच्या प्रक्रियेत वंचित बहुजन आघाडीला घेतायत की नाही घेतायत हा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यामुळं शंकेला कुठेतरी जागा मिळते. यावरून महाविकास आघाडीचे व वंचितचे काय चालले हे कुणालाच कळेनासे झालेले आहे आणि या दोन्ही आघाड्यांमध्ये जो पेच निर्माण झालेला आहे हा कसा सोडवायचा यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पुढाकार घ्यावा असं मला वाटतं आणि म्हणून मी हा व्हिडिओ याविषयी बनवला आहे आणि मी या व्हिडिओमध्ये सर्वसामान्य म्हणून मी माझं मत मांडतोय. मित्रांनो, शिवसेना पक्ष ज्यावेळा फुटला त्यावेळा त्यांच्यातील मोठे मोठे दिग्गज नेते निघून गेले, त्यांनी पक्षही चोरला व पक्षाचं चिन्हही चोरलं आणि हा अचानक विश्वासघाताचा धक्का उद्धव ठाकरेंना त्यांनी दिला आणि हे मोठे संकट त्यांना तणावात घेऊन गेले आणि या तणावामधून व अशा परिस्थितीमधून त्यांना राहिलेले आमदार, खासदार व शिवसैनिक यांना घेऊन परत एकदा पक्ष बांधणी करावी लागणार होती आणि त्यासाठी त्यांना शून्यातून विश्व तयार करायचे आणि अशा संकटकाळी पहिल्यांदाच त्यांच्याकडे बाळासाहेब आंबेडकर व त्यांचे कार्यकर्ते मातोश्रीवर त्यांना भेटायला गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांसमोर वंचित बहुजन आघाडीच्या युतीचा प्रस्ताव ठेवला. त्या प्रस्तावाला उद्धव ठाकरे साहेबांनी सहमती दर्शवून त्यांनी युतीचा हात बाळासाहेब आंबेडकरांना दिला. जे इथे बोलायचं एकच आहे की ज्यावेळा शिवसेना हा पक्ष फुटून शिवसेनेची बरीचशी ताकद कमी झालेली असताना त्यांना बळ देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी त्यांनाही एक मदतीचा हात दिला असं म्हणायला काय हरकत नाही. आता बाळासाहेब आंबेडकर उद्धव ठाकरेंना भेटायला का गेले, तर उद्धव ठाकरेंचं राजकारणामध्ये संयमी व शांत नेतृत्व करण्याची त्यांची जी पद्धत किंवा त्यांचं जे राजकारण, शिवाय उद्धव ठाकरे साहेबांनी विधानसभेमध्ये शिवाय सभांमध्येही असं सांगितलं होतं की आमचं शिवसेनेचं हिंदुत्व हे झेंडी जानव्याचं हिंदुत्व नसून ते प्रबोधनकार ठाकरे यांचं प्रबोधन करणारं, लोकांच्या हातांना काम देणारं आणि अन्यायाविरुद्ध लढणारं असं हे आमचं हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व बाळासाहेब आंबेडकरांना शिवाय वंचित आघाडीतील वंचित समूहातील सर्व घटकांना, माझ्यासारख्या सर्वसामान्यांना त्यांनी मांडलेली ही भूमिका पटली की आज त्यांच्या राजकारणावर किंवा त्यांच्यावर सर्वसामान्यांचा विश्वास आहे. आणि ही युती केल्यानंतर त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण एकत्र लढायचं असं दोन्ही नेत्यांनी ठरवलं व अजूनही हे दोन्ही पक्ष एकत्र आहेत असं वाटतं, कारण या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी अजूनही कुठचं विषयी वक्तव्य केलेलं नाही, म्हणून वाटतं की अजूनही ते एकत्र आहेत. आणि म्हणून मी म्हणतो उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी आता जे महाविकास आघाडीमध्ये अधिकृतपणे वंचितला समाविष्ट करून घेणे यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. त्यांनी ठामपणे शरद पवार साहेबांना किंवा काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की वंचितला सौजन्यपूर्वक जागा द्या, कारण त्यांची ताकद काही अंशी कमी असली तरी आपली तिन्ही पक्षांची काही अंशी कमी झालेली, दुबळी झालेली ताकद ही वंचित बहुजन आघाडी भरून काढू शकते. कारण एक मी या ठिकाणी उदाहरण देतो की जर 1 किलोच्या वजनामध्ये जर आपण एका साईडला कांदे बटाटे टाकले किलोचं वजन करण्यासाठी आणि त्या पारड्यामध्ये जर एखादा बटाटा किंवा एखादा कांदा कमी असला, पारडं खाली झुकत नाही, परंतु तो एक बटाटा किंवा एक कांदा
त्या वजनात जर जास्त टाकला.
ते पारडं नक्कीच खाली झुकू शकतं. यासाठी आपली तिन्ही पक्षांची म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस, तिन्ही पक्षांची जी काही अंशी दुबळी झालेली ताकद आहे, ही काही अंशी ताकद ही बहुजन आघाडीकडे आहे. आणि ही काही अंशी ताकद जर तुम्ही आपल्या पारड्यात टाकून घेतली तर तुमचं पारडं नक्कीच झुकणार आणि यामध्ये निश्चितपणे आपण या देशातील विषमतावादी व्यवस्थेला घालवू शकता. परंतु जर हा कांदा किंवा बटाटा म्हणजे जर टोपलीत बाजूला ठेवला तर मात्र तो कांदा किंवा बटाटा ते पारडं झुकवणार तर नाहीच, परंतु त्या पारड्याला सत्तेतून निर्विवादपणे घालवू शकते. आणि ही आज वंचित बहुजन आघाडीची ताकद आहे, ही सर्वांनी ओळखली पाहिजे. म्हणूनच बाळासाहेब आंबेडकर आपल्या एका सभेमध्ये म्हणाले सुद्धा आहेत की वंचितला हलक्यात घेऊ नका, कारण त्यांना जर तुम्ही हलकं समजलात पण ती ही हलकी ताकद जर तुमच्या पारड्यात टाकलात तर तुमचं पारडं जड होऊन तुम्ही महायुतीला म्हणजे त्या देशातील हुकुमशाहीला हरवून त्या देशाची लोकशाही आपण वाचवू शकता. आपल्या लोकसभेतील जास्तीत जास्त जागा आपण निवडून आणू शकता. आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार व काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात यांना निक्षून स्पष्टपणे सांगा, जर वंचितला ज्या ठिकाणी त्यांचे उमेदवार निश्चितपणे निवडून येतील त्या जास्तीत जास्त जागा हा त्यांना देऊया, नाहीतर जर तुम्ही हे असं नाही करू शकत असाल तर बाळासाहेब आंबेडकर व शिवसेना उद्धव ठाकरे दोन्ही पक्ष एकत्र आहेत, आम्ही वेगळे लढू आणि आम्ही आमच्या जागा निवडून आणू स्पष्टपणे
असा धमकीवजा इशारा तुम्ही देऊ शकता.
तर शेवटी मी एवढेच सांगतो, उद्धव साहेब, आपण वंचित बहुजन आघाडीची ताकद ओळखा व त्यांना निवडून येणाऱ्या जागा निश्चितपणे द्या व हा निर्माण झालेला जागा वाटपांचा तिढा सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेऊन महाविकास आघाडीची वज्रमूठ तयार करा आणि येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जा. आमची सर्वसामान्यांच्या तुमच्या पाठीशी सदिच्छा आहे, तुमचा विजय हा निश्चित होईल. परंतु जर काही तुम्ही गडबड केला तर मात्र ना वंचितला याचा फायदा होणार ना महाविकास आघाडीला फायदा होणार. याचा फायदा जी सत्तेत बसलेली विषमतावादी आणि देशाचं संविधान आणि लोकशाहीला मारक असलेली व्यवस्था आपल्यामुळे परत या देशावर राज्य करेल एवढं मात्र निश्चित. मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपलं मांडलेलं मत हे तुम्हाला कितपत पटतं याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कळवा. शिवाय या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.